महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा ऱ्हास होतोय. राजकीय पुढाऱ्यांची वक्तव्य ऐकून तर कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा अशी भावना मनामध्ये आल्याशिवाय राहत नाहीये.
कारण गेल्या काही दिवसात कोणत्या नेत्यांनी मंत्र्यांना आणि आमदारांना कापण्याची भाषा केली आहे, नेमकं काय चाललंय त्यावरचा हा विशेष रिपोर्ट.
नेत्यांची कापाकापी, फोडाफोडीची भाषा.
एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना.
मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, दोन चार मंत्र्याला कापा.
अरे कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? सुसंस्कृत महाराष्ट्र की हिंसेची फॅक्टरी? फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या या महाराष्ट्रानं आपली पासष्टी पूर्ण केली. देशभरात सभ्य सुसंस्कृत राजकारणाची प्रतिष्ठा जपण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची राजकीय अब्रू ही गेल्या काही दिवसांपासून पार धुळीला मिळाली आहे. होय, यशवंतराव चव्हाणांनी मुहूर्तमेढ रोवलेला महाराष्ट्र सध्या बिहारच्या मार्गावर चाललाय. आम्ही हे का म्हणतोय त्यासाठी ऐका आपल्या महाराष्ट्रातील या प्रमुख नेत्यांची ही वक्तव्य.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं.
तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार? आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे, अजित पवारांचा सत्ताधारी आहे, बी जे पी इथला असणारा सत्ताधारी आहे, या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडा ना.
किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, दोन चार मंत्र्याला कापा.
ऐकलत? आता सांगा, कोणत्या तोंडानं आपण आपल्या महाराष्ट्रातील राजकीय संस्कृतीचे गोडवे गायचे? आमदार बच्चू कडू हे वीस वर्ष आमदार राहिलेत, ते राज्याचे माजी मंत्रीही आहेत. तर प्रकाश आंबेडकर हे राज्यसभा आणि लोकसभेत खासदार राहिले. तर हे रविकांत तुपकर राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेल्या वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष राहिले होते. आणि यांचीच जर भाषा अशी कापाकापी आणि हाणामारीची असेल तर कार्यकर्त्यांनी यांच्याकडून काय आदर्श घ्यायचा?
ह्या भाषा लोकशाहीमध्ये योग्य नाही आहे. अशा भाषा करू नये. शेवटी संवैधानिक पद्धतीने आंदोलन झाले पाहिजे, लोकशाही पद्धतीने आंदोलन झालं पाहिजे. मॉबला त्या ठिकाणी चिथावणी देणे वगैरे असे भाषणे, अशा भाषा कुणी करू नये असं मला वाटतं.
राजकारणात विरोधक कधी सत्ताधारी होतात तर सत्ताधारी कधी विरोधक. त्यामुळे विरोधात असलेल्यांनी टीका करताना संयम बाळगण्याची गरज आहे. मात्र यात सत्ताधारीही मागे नाहीत हे काही आमदारांनीही दाखवून दिलंय.
गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का? त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
यामुळे सत्तेत असो किंवा नसो, राजकीय पुढारी आपली मर्यादा विसरत चाललेत इतकं मात्र खरं. गांधींच्या देशात नेत्यांची हिंसक शिवराळ भाषा वापरल्यामुळे नेमका कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. Bureau report, Saam T V Marathi.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.